मध्ये असा कुठलाच कायदा नाही किंवा कुठलंच तरतूद नाही की अमुक अमुक दिवसामध्ये इलेक्शनच्या नंतर नवीन सरकार व्हायलाच हवं. असं बंधन नसल्यामुळे हे गैरकायदेशीर आहे किंवा घटना बाह्य आहे हे म्हणणं संयुक्तिक होणार नाही. याचा अर्थ असा नव्हे की वाटेल तेवढा वेळ आपल्याला काढता येतो. काही निश्चित जबाबदाऱ्या असतात, ज्याच्यात आपल्या माननीय गव्हर्नर साहेबांवर एक जबाबदारी आहे, ती म्हणजे नेमणूक करायची चीफ मिनिस्टरची आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंटला स्वेअर करायचं. ही जी क्रिया असते ही व्हायला हवी. एक सरकार जाऊन दुसरं सरकार येतं त्या काळामध्ये. विरोधकांचं एवढंच म्हणणं आहे की ही होत का नाही आहे, आणि पर्यायाने त्यांचा असा रोष दिसतो की ह्या निमित्ताने इलेक्शनला डावलून कदाचित मुद्दाम प्रेसिडेंट्स रूल आणणं ही स्थिती महाराष्ट्रावर यायला नको, म्हणून ते म्हणत असतात की ही निवडणूक पार पडली आहे, पुढलं सरकार येणं प्राप्त आहे. असं मी म्हटलं, कायद्यात काहीच प्रावधान नाही आहे, काही प्रोव्हिजन नाही आहे, त्याच्यामुळे कायद्यामध्ये कालावधी दिला गेलेला नाही आहे. विलंब विनाकारण लागू नये हे उघड आहे. आता विनाकारण म्हणजे काय, जर योग्य कारणं असतील किंवा योग्य स्थिती असेल तर कदाचित सरकारला आणण्यामध्ये उशीर झाला तर त्याच्यात गैर काही नसतं. उदाहरणच द्यायची झाली तर समजा एखादी एखादा भूकंप झाला किंवा एखादं सुनामीसारखं काही घडलं किंवा एखादी इमर्जन्सीची स्थिती आली, लढाई सुरू झाली, किंवा आता दोन वर्षापूर्वी झालं तसं कोविडसारखी एखादी मोठी लाट आली, काही सबळ कारणांकरता जर वेळ लागत असेल तर तो कायद्यामध्ये चूक मानल्या जात नाही. पण जर काहीच कारण नसेल आणि वेळ निघत असेल तर अशी स्थिती निर्माण होऊ शकते की राज्यातील घटनात्मक प्रक्रिया बिघडलेली आहे आणि मग गव्हर्नरला ॲडवाईस द्यावा लागतो प्रेसिडेंटला की अशा अशा स्थितीमध्ये इथे सरकार बनणं अशक्य दिसत असल्यामुळे तुम्हाला इथे प्रेसिडेंट्स रूल लागू करून सरकार आपल्या हाती घ्यावं लागेल. पण तशी स्थिती महाराष्ट्रात झालेली नाही आहे. सरकार काही बनत नाही अशातला भाग नाही आहे. काय जे त्यांच्यामधली कारणं असतील ती एकदा क्लिअर झालीत की सरकार बनणं हे साहजिक आहे. तथापि विरुद्ध बाजूकडे इतकं बळ नाही की ते दावा करू शकतात, म्हणजे सरकार बनणारच असेल तर प्राप्त स्थितीमध्ये भाजपचं आणि त्यांच्या मित्रपक्षांचंच सरकार बनू शकेल, इतर कोणाला बनवता येणार नाही. ही स्थिती लक्षात घेता अकालन वेळ लागतो आहे या म्हणण्यामध्ये काही फारसं तथ्य वाटत नाही. कोणाला तरी राज्यपालांकडे जाऊन एक निवेदन करावं लागतं की मी सरकार बनवायला तयार आहे. असे जे कोणी असतात त्यांना मुख्यमंत्री नेमण्याचं कार्य हे राज्यपालांच्या हातात असतं. म्हणजे राज्यपालांनाच मुख्यमंत्री नेमता येतो, सरकार असो अथवा नसो, ही मुख्यमंत्री नेमायची क्रिया जी आहे ती राज्यपाल करतात. मुख्यमंत्री नेमल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या मताप्रमाणे, ज्याला इंग्रजीमध्ये ऑन एड अँड ॲडव्हाइस म्हणतो आपण, on on aid and advice of the chief minister, राज्यपाल बाकीचं मंत्रिमंडळ नेमतं. म्हणजे बाकीचं मंत्रिमंडळ कोणाचं असायला हवं, त्याच्यात कोण असायला हवेत, कोण नकोत, हे राज्यपाल ठरवू शकत नाही. ते ठरवताना त्यांना जे काही मुख्यमंत्री सांगतील ते लक्षात घ्यावं लागतं. आता हे जरी कायद्यामध्ये दोन टप्प्यात दाखवलेलं आहे, मुख्यमंत्र्याची नियुक्ती जे राज्यपाल करतात आणि इतर मंत्रिमंडळाची नियुक्ती जे राज्यपाल मुख्यमंत्र्यांच्या ॲडव्हाइसवर करतात, हे दोन टप्पे जरी असतील तरी ते नोशनल आहेत. म्हणजे एकाच दिवशी दोघांची नेमणूक होऊ शकते, पण क्रिया करताना मात्र आधी मुख्यमंत्री नेमावा लागतो आणि त्याच्या मताप्रमाणे बाकीचं मंत्रिमंडळ नेमावं लागतं. ही क्रिया आता जी होणार आहे ती होईल. काहीही कारण, सबळ कारणं असतील तर त्याच्यामध्ये उशीर होऊ शकतो. एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये बाय कॅमेरल लेजिस्लेचर आहे. एक अपर हाऊस आहे, एक लोअर हाऊस आहे. म्हणजे विधान परिषद आहे आणि विधान भवन आहे, विधानसभा आहे. विधानसभा निवडली जाते, पण अपर हाऊस जे आहे विधान परिषद, हे परपेच्युएटीमध्ये असतं, ते सदैव अस्तित्वात असतं. सरकार नाही म्हणायला काही स्कोप नाही आहे. हाऊस आहे, सरकार कुठलं तर सध्या काळजीवाहू सरकार, केअरटेकर गव्हर्नमेंट, एकनाथजी शिंदे ज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते पुढलं सरकार येईपर्यंत चालू आहे. तेव्हा राज्यामध्ये अशी स्थिती आलेली नाही आहे की इथे सरकारच नाही आहे किंवा हाऊसच नाही आहे. खालचं हाऊस बोलवावं लागतं. ते बोलावण्याची जी क्रिया आहे ती गव्हर्नर करतात. ते बरखास्त करण्याची क्रिया देखील गव्हर्नर करतात. ती स्थिती सध्या आलेली नाही आहे, कारण जर हाऊस बोलावलं तर हाऊसमध्ये गव्हर्नमेंट असायला हवं, गव्हर्नमेंटमध्ये चीफ मिनिस्टर असायला हवं, चीफ मिनिस्टरला मंत्रिमंडळ असायला हवं. जर का एक एक्स्ट्रीम उदाहरण घ्या, हा तिढा सुटलाच नाही, म्हणजे काय तिढा आहे हे राजकारणी लोक जास्त जाणतात, त्याच्याबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही. पण जो काही तिढा आहे जेणेकरून कोणी कोण मुख्यमंत्री होईल याच्यात कुठल्याही तऱ्हेची स्पष्टता आली नाही किंवा एकमत झालं नाही, तर राज्यपालांवर ही जबाबदारी येते की याचा विचार करणं की आता पुढे काय करायचं. जर का कोएलिशन गव्हर्नमेंटची शक्यता असती विरुद्ध बाजूला म्हणजे विरोधी पक्षांकडे तेवढं जनमत असतं, तेवढं तेवढे एम एल एज असते, तर त्यांना पाचारण केलं गेलं असतं की तुम्ही सरकार बनवा. पण तशी जर स्थिती नसेल तर मग राज्यपालांपुढे एक सिच्युएशन ऑफ क्रायसिस झाला असं आपल्याला म्हणता येईल आणि त्याच्याबद्दल सखोल विचार करून राज्यपाल योग्य निर्णय त्यांच्या मते जो राहील हा प्रेसिडेंटकडे कळवतात आणि मग भारताच्या राष्ट्रपती ज्या आहेत त्या अनुषंगाने ते आदेश देतात की आता इथे अमुक अमुक करावं. याला फेलियर ऑफ कॉन्स्टिट्युशनल मशिनरी म्हणतात, की या राज्यामध्ये घटनाच चालत नाही आहे, ही स्थिती यावी लागते आणि ही स्थिती गव्हर्नरच्या मते यावी लागते आणि मग गव्हर्नरला त्याच्याकरता रिझन्स देऊन राष्ट्रपतींना कळवावं लागतं आणि असं काही झालेलं नाही आहे. याबाबत पूर्वी ज्या काही केसेस झाल्यात महाराष्ट्राच्या बाहेरही झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये ही भांडणं विकोपास जाऊन थेट सुप्रीम कोर्टापर्यंतही गेलेली होती. पण स्थिती मात्र स्पष्ट ही आहे की जर कॉन्स्टिट्यूशन चालत असेल तर ती मोडकळीस आली असं तुम्हाला म्हणता येत नाही. आणि मग ती कॉन्स्टिट्यूशन जर मोडली नसेल तर मग गव्हर्नरला पलीकडली इमर्जन्सीची पावलं उचलायला काही स्कोप नाही.